शिरटी गावातून सौ परवीन पटेल आणि मल्लाप्पा चौगुले यांना लीड देणार, शिरटीचे नेते कल्लाप्पा खवाटे यांचा निर्धार. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हेच विकास करणारे पक्ष आहेत. आला जिल्हा परिषदेच्या उमेदवार सौ परवीन दादेपाशा पटेल आणि गणेशवाडी पंचायत समितीचे उमेदवार मल्लाप्पा चौगुले हे सक्षम उमेदवार आहेत. शिरटीतील सगळे गटतट एकत्रित आले आहेत. विरोधी गटातील कार्यकर्तेही विकासात्मक वाटचालीसाठी पाठबळ देत आहेत. त्यामुळे सौ परवीन दादेपाशा पटेल आणि मल्लाप्पा चौगुले यांना शिरटी गाव हे मोठे लीड देईल असा ठाम विश्वास शिरटी गावचे ज्येष्ठ नेते कल्लाप्पा खवाटे यांनी व्यक्त केला.
आला जिल्हा परिषद मतदारसंघात शिरटी हे निर्णायक कौल देणारे गाव आहे. या गावात आता मोठे परिवर्तन झाले आहे. विविध गट तर राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार सौ परवीन दादेबाशा पटेल आणि काँग्रेसचे उमेदवार मल्लाप्पा चौगुले यांना विजयी करण्यासाठी एकत्रित आले आहेत. जनतेचे मत आता काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या बाजूला आहे. यावेळी शिरटी गावातील जनता काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या बाजूला आहे. त्यामुळे शिरटी गावातून सौ परवीन पटेल आणि मल्लाप्पा चौगुले यांना मोठे मताधिक्य आम्ही देणार आहोत. विविध विचारांचे गट आता एकत्रित आले आहेत. गावाचा आणि मतदारसंघाचा विकास साधायचा आहे. रखडलेली पाणी योजना पूर्ण झाली पाहिजे. महावीर नगरमध्ये सुविधा पोहोचल्या पाहिजेत. पाण्याच्या निचराचा प्रश्न मिटला पाहिजे. यासह अनेक प्रश्न सोडवण्यासाठी सौ पटेल आणि चौगुले यांना निवडून देणार असा निर्धार शिरटी ग्रामस्थांनी व्यक्त केला. MAHANKARYA NEWSसाठी शिरटीहून सुनील संगपाळ.
शिरटी आता होणाऱ्या जिल्हा परिषदेच्या आणि तालुका पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी शिरोळ तालुक्यामध्ये राष्ट्रीय काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची युती झालेली आहे. त्या युतीमध्ये जिल्हा परिषदेसाठी आमच्या परवीनताई या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार म्हणून उभे आहेत. त्याचप्रमाणे राष्ट्रीय काँग्रेसच्या मल्लाप्पांना चौगुले हे पंचायत समितीसाठी उमेदवार म्हणून उभे आहेत. दोघांना अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण या गावामध्ये आहे आणि या गावामध्ये जरी गडतड काही असले तरी आम्ही यावेळेला जास्तीत जास्त मतांनी त्या दोन्ही उमेदवारांना निवडून आणू याची मी सर्व गावकऱ्यांच्या मार्फत ग्वाही देतो.
अण्णासाहेब सुतार, माजी सरपंच शिरटी. पंचायत समिती आणि जिल्हा परिषद होऊ घातलेल्या या निवडणुकीमध्ये या दोन्ही उमेदवारांना शिरटी गावाच्या वतीनं बहुमत असं मत देऊन या लोकसेवेसाठी त्यांना जिल्हा पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेवर पाठवण्यासाठी शिर्टीकरांनी चंग बांधलेला आहे आणि त्यांना बहुमत मत मिळेल अशी आशा व्यक्त करून आणि त्यांच्याकडे गावची सेवा करण्याची संधी त्यांच्या हातात देण्याची आम्ही आटोकाट प्रयत्न करणार.